जो ओबीसी की बात करेगा
प्रलंबित मागण्यांसाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. ओबीसींच्या प्रलंबित मागण्या मार्गी लागाव्यात यासाठी 20 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे यांच्या नेतृत्वात राज्यभर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयात दुपारी 12 ते 3 या वेळेत धरणे आंदोलन करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून ओबीसी महासंघ आणि इतर ओबीसी संघटनांच्या वतीने लातूर येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनात जिल्हाध्यक्ष भारत काळे, हरिभाऊ गायकवाड, प्रदेश उपाध्यक्ष अजित निंबाळकर, दगडू पडिले, सुदर्शन बोराडे, ॲडव्होकेट प्रमोद पांचाळ, श्याम गोरे यांच्यासह ओबीसी महासंघाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आतापर्यंत शासनाने ओबीसीच्या संदर्भातल्या जे मागण्या होत्या त्या मागण्यापैकी काही मागण्या मान्य केलेल्या आहेत, परंतु आणखी बऱ्याच मागण्या शासनाकडे प्रलंबित आहेत. जसे की ओबीसीची जनगणना झाली पाहिजे, ओबीसीच्या आर्थिकदृष्ट्या मुलांना शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे, या ठिकाणी वेगवेगळ्या सावित्रीबाई फुले योजनेमधले मर्यादा रकमेची मर्यादा वाढवली पाहिजे. अशा साधारणतः महत्त्वाच्या 11 मागण्या ज्या आम्ही बोर्डावर लिहून ठेवलेल्या आहेत त्या आमच्या मागण्या अपेक्षित आहेत. त्याचाच भाग म्हणून आज या ठिकाणी लातूर जिल्ह्यातील राष्ट्रीय ओबीसी महासंघच नाही तर समस्त ओबीसी महासंघाने या आजच्या एकदिवसीय धरणे आंदोलनास दुपारी 12 ते 3 या वेळामध्ये आयोजित केलेला आहे.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीनं राज्यभर धरणं आंदोलन करण्यात येत आहे. त्याचा भाग म्हणून लातूर येथे देखील हे करण्यात येत आहे. आमच्या मागण्या आहेत की राज्याप्रमाणे जसं भटक्या मुक्ताचं ओबीसीचं स्वतंत्र मंत्रालय, तसंच केंद्रामध्ये देखील स्वतंत्र मंत्रालय इथं झालं पाहिजे. SC STच्या जसं सवलती आहेत त्या सगळ्या सवलती ओबीसी आणि भटक्या मुक्ताच्या मुलांना देखील शिष्यवृत्ती असेल, महामंडळाचे कर्ज वाटप असेल, या सगळ्या गोष्टीचा ह्यालाही मिळालं पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं आरक्षण देखील टिकलं पाहिजे. या शासनानं हे कोर्टामध्ये लावून धरलं पाहिजे. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये हे ओबीसीला आरक्षण जशास तसं हात न लावता ते ठेवलं पाहिजे.
या ठिकाणी राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने पूर्ण राज्यभर एक दिवसीय आंदोलन करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून लातूर या ठिकाणी आम्ही सर्व ओबीसी बांधव राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे या ठिकाणी आंदोलनास बसलेलो आहोत.
त्या ठिकाणी आमची एक प्रमुख मागणी या ठिकाणी अशी आहे की केंद्रामध्ये बसलेलं आणि राज्यामध्ये बसलेलं जे मनुवादी सरकार आहे यांच्याकडे जनावरांची जनगणना करण्यासाठी वेळ आहे, पैसा आहे, पण कित्येक वर्षापासून आम्हा ओबीसींची माणसाची जनगणना करा म्हणून कित्येक वर्षापासूनची आमची मागणी आहे. त्याकडे हा मनुवादी केंद्र सरकार व राज्य सरकार अजिबात लक्ष देत नाही आहे. त्यांचं लक्ष वेधित करून घेण्यासाठी आम्ही राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी जातीनिहाय जनगणना करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत.
मी सुदर्शन बोराडे, राष्ट्रीय ओबीसी महासंघ प्रदेश उपाध्यक्ष. आज राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने 20 फेब्रुवारी 2025 रोजी राष्ट्रीय अध्यक्ष बबनरावजी तायवाडे साहेब व महासचिव राजूरकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये धरणे आंदोलन चालू आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे धरणे आंदोलन चालू आहेत. ओबीसीच्या ज्या काही 11 मागण्या आहेत, ओबीसीची जनगणना व्हावी, विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळावी, अशा विविध ज्या काही मागण्या आहेत त्यासाठी हे धरणे आंदोलन चालू आहे. आणि ह्या जर मागण्या शासनाने लवकरात लवकर मान्य नाही केल्या तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये याचे पडसाद त्यांना हे दिसून येतील. यासाठी शासनाने या मागण्या लवकरात लवकर मागण्या कराव्या अशी राष्ट्रीय ओबीसी महासंघाची प्रमुख मागणी आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रमोद पांचाळ, ओबीसी महासंघ शहर उपाध्यक्ष. सर्वप्रथम राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष आदरणीय बबनराव तायवाडे सरजी यांच्या नेतृत्वाखाली आज राज्यभर ओबीसीच्या 11 प्रमुख मागण्यांसाठी धरणे आंदोलन छेडण्यात येत आहे. सदर आंदोलनामध्ये महत्त्वाच्या गोष्टीसोबत महत्त्वाच्या मागण्या आहेत, त्यासोबत ओबीसीची सर्वात महत्त्वाची जातीय जनगणना करण्यात यावी अशी मागणी आहे. जातीय जनगणना याच्यासाठी की जातीय जनगणना केल्यानंतर ओबीसीच्या 2633 घटकापैकी कुठल्या कुठल्या जात गटाला किती आरक्षण वितरित होत आहे याच्यासाठी जातीय जनगणना महत्त्वाची आहे. अशा या मागणीसोबतवर इतर विद्यार्थ्यांच्या आणि इतर मागण्यासाठी धरणे आंदोलन आज करण्यात येत आहे.